तुमच्यापैकी असं कोण हुज मोस्ट लाईकली टू खरं खरं खोटं बोलणारा किंवा बोलणारी, इतकं असं जेन्युइन वाटेल की अरे ही व्यक्ती कसं
शुभंकर, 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 शुभंकर.
मी स्वतःचं नाव सांगावं असं मला खूप वाटतंय.
काय किस्सा आहे पण असं तुम्ही कधी पकडलंय त्याचं खोटं?
सांगितलंय शुभंकर शो. अरे आता सगळं सांगून टाकेन तर लोकांना कसं सांगू पुढच्या वेळेपासून की खोटं आहे की काय. पण नाही, अं, माझ्या ते मला असं वाटतं स्वतःच कसं सांगावं आता, तर टॅलेंट आहे हा की स्वतःच्या म्हणजे समोरच्या व्यक्तीला काहीही विकू शकतो की आम्ही काहीही बोलून अं, गंडवू शकतो किंवा ते कन्व्हिन्स करून दाखवू शकतो की ही गोष्ट अशीच आहे.
टॅलेंट तर आहे. वा
म्हणजे अं, म- हे खूप झालंय, हे खूप पसरलेलं की एक आपली जी आरती होती की अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची, तर ती मी माझ्या एका अजून को आर्टिस्टला विकलं होतं की कदाचित मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची. सो त्याच्या मागे लॉजिक असं आहे की आपल्याला माहीत नाही की, अं, की तीस तोळ्याची माळ होती की नव्हती, किती किती तोळ्याची होती.
वाव,
सो कदाचित ती तीस तोळ्याची होती. सो अशा अशा प्रकारचं ते आहे. सो लोक भरपूर वर्ष भरपूर वेगवेगळी गाणी गातात आणि खूप चुकीचं गातात. सो कदाचित मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची असं गाणं
येस. हा मला वाटतं एक रिसर्चचा विषय आहे वेगळा, आपण will get back to that.
Absolutely.
पण okay, who is most likely to दिवसभर सगळा टाइमपास आणि दंगा करून ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला वाटतं की अरे ह्याची काहीच तयारी झाली नसेल किंवा हिची काहीच तयारी झाली नसेल, आणि कट टू जेव्हा ऍक्च्युली टेक येतो तेव्हा तुमचं असं होतं, ये कब किया इसने, असं असं गपचूप तयारी करणारं कोण?
आपण आपण पुढे येऊया.
<laughs>
शुभंकर आणि ऋषी. अगं ते दुपारी जायचे आणि सकाळी यायचे परत.
काय पण
मी ऍक्च्युली खरं सांगतो, आम्ही खाली ब्रेकफास्टला जायचो, हे दोघं रेडी करून रेडी होऊन आले तर लोकांना वाटेल आता हे शूटला जातात. नाही,
लवकर झोपे लवकर उठे, आम्ही झोपतच नाही.
बरं, सगळ्यात मेन त्यांच्या चेहऱ्यावरही तसं दिसायचं नाही.
पण
मी थोडंसं लेट जागलो किंवा थोडंसं एक डोळा सुजला, एक डोळा बारीक आहे, असं काहीतरी चेहऱ्यावर दिसतं की is demented. ते दोघं जण तितकेच फ्रेश दिसाय. हा तर बोलायचा पण फ्रेश. पहिल्यांदा भेटलं, पहिला वाक्य काय असेल शब्द फ्रेश.
फ्रेश.
पण ते थोडं असं पण आहे अजिंक्य की जर आपण खूप जास्त स्टोरीज कोणी बघितलं तर बघितलं तर कधी कधी असं होतं की
ए ए मूव्ह ऑन.
हो, हो, हो. मला पण वाटतं स्क्रीन स्क्रीनवर
हेच चार लोक आहेत ते, त्यांनी बघितलं की झालं.
ओके, लास्ट दोन तीन आहेत तुमच्यापैकी हुज मोस्ट लाईकली टू सतत रील्स बिंज करून फ्रेंड्सच्या ग्रुपवर शेअर करणं, म्हणजे इतकं की एका पॉईंट नंतर इरिटेट होतं की दहा रील्स कोण पाठवतं एकानंतर एक,
मी तुला सांगू, इरिटेशन हे नाही आहे आमच्यात. आमच्यामुळे होऊ शकतात लोक, ही एवढी कॅपेबिलिटी डेफिनेटली आमच्यात पण नाही. आणि आम्ही काही अजून नाही झालोय,
अजून नाही झालेलो इरिटेट.
अजून तरी नाही झालं.
but you never know.
पण ते होतंय म्हणजे बिंज केलेले रील्स पाठवत राहणं.
नाही नाही, बिंज बिंजपेक्षा काही जणांचे आम्ही पाठवत असतो आणि गॉसिप करत असतो.
वाव, हां, इंटरेस्टिंग.
ते आता कोण आहेत काय आहेत ते तर आम्हालाच माहिती.
ओके, तुमच्यापैकी who is most likely to कोणत्याही गोष्टीवरती खरं ओपिनियन मागितल्यानंतर अननेसेसरी जास्तच खरं ओपिनियन देणे, की इतकं ब्लंट की आपल्याला असं वाटेल की अरे
सगळे.
हो हो म्हणजे तरी मला अजिंक्य तेवढा नाही, अजिंक्य थोडासा एक हलकं शुगर कोट करून सांगतो, कारण की तो खूप गोड मुलगा आहे आणि तो आम्हाला म्हणजे समोरच्याच एक असं की बाबा नाही, त्याला पण कसं वाटेल, लाईक व्हॉटएव्हर.